त्या पोरा तुम्ही तेवढं पाचशे गेलाय कुठं तर सगळा सांगता वेळ शेवटपर्यंत बघा. मग काय कारली गाडी एवढा पाऊस पडतो, आम्ही गेलो जिमला बाई. Leg day no skip. Raincoat बघ असं कारतोय हो आणि बोटा बिटा करतं काय पाहिलं घेतलं स्कॉट्स मारायला मी पण मारलं. मग काय नंतर हे बघा चालत तिकडून चालत तिकडे, तिकडून चालत इकडे. आपलं थांब चालत जा तिथपर्यंत असेल घरी डंबल घेऊन आला. हा बघ कसा आला, पार पुरा झाला त्याचा एक हाती आला डायरेक्ट बसला करता नाही मी चाललो घरी. हाय त्याला बोलो जायचं नाही घरी काय बोलो leg day बाई. टिपूचा तर पार बिड्डा हेसलाय आम्ही न मी आलो बघ असा माझा पार बिड्डा आलता एक हाती ओसाड्यात गेला बोलो सगळा ज्या आयला तर लेग नको ना काय नको असं आलतंय का ते बिड्डा जातच नाही बाई काय करायचा त्या आयला. परती बाई कोणाचं मारचे आहेत तरी मारलं पोराव. जिममध्ये कोणीच नाही ना आम्ही तिघा. मग काय कारला फोटो बिटो लाईटी बिटी बंद केल्या फोटो काढला नंतर मस्त वन साईड. नंतर काय मग काय गेलो घरा. बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे सेफ, स्टे मोटिवेटेड.